तो मान्य केला असता आणि मराठा गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं असतं, अशी असणारी परिस्थिती आहे. पण सत्तेमध्ये बसलेला कोण आहे? तर हे नातेवाईकच आहेत. काँग्रेसमधले बसलेले असले तरीच नातेवाईक आहेत, बीजेपीच्या मार्फत बसले तरी नातेवाईकच आहेत. खरं आहे की खोटं आहे? आता ह्यांना नातेवाईकांचं राजकारण पाहिजे. ते गरीब मराठ्याचा प्रश्न राहिला कुठं? सत्ता आपल्या कुटुंबातच राहिली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथल्या अशा गरीब मराठा मराठाला माझं आव्हान आहे, जातीच्या पाठीमागे ह्या इस्टॅब्लिश नेत्याच्या पाठीमागे राहिलात तर तुमच्याकडची दोन एकर जागा सुद्धा पुढच्या दहा वर्षामध्ये राहणार नाही, भूमिहीन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात करणार असलं. शासन हे कुटुंबाला मदत करणार असलं पाहिजे, पण ज्याला आपण शासनावरती बसतोय तो लुटारू आहे अशी असणारी त्याची वृत्ती आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की लय काँग्रेसवाले आम्हाला सल्ला देतात, तुमची ह्यांची ओळख आहे, त्यांची ओळख आहे, त्यांची ओळख आहे. आज शरद पवारांचं स्टेटमेंट आले दुपारी दोन अडीच वाजता की नाही आम्ही असताना प्रकाशरावांना घेणार आहोत. अरे म्हटलं फसवताय कशासाठी? ते तुम्ही प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी का बोलताय? तुम्ही असणारे रेखाताई ठाकूर पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकत नाही का? बा आम्ही तुम्हाला घेतलंय, तुम्ही या. बिनबुलाय तो आम्ही कुठे जाणारच नाही. बिनबुलाय आम्ही कुठे जाणारच नाही, कारण का आमची लंगडी बाजू नाहीच आहे. आम्हाला काय जेलमध्ये जायचं नाहीये. आम्ही काय कॅलिफोर्निया घडवलेलं नाही, आम्ही काय लंडन घडवलेला नाही, आम्ही काय दुबई घडवलेला नाही. आता तुम्ही हे घडवलेलं आहे, तुम्ही भोगा. या भोगापासून वाचवायचं असेल तर आम्ही वाचवायला बसलेलो आहोत, आम्ही वाचवायला त्या ठिकाणी बसलेलो आहोत. आता तुम्हाला वाचायचंच नसेल आणि तुमचा मोदीवरतीच विश्वास असेल तर आम्ही काय करणार?
कारण का मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की मोदी कोण आहे, तर मदारी आहे. मदारी काय करतो? मदारी काय करतो? कोणाला नाचवतो? आणि इथे माझं म्हणणं आहे की मोदी डमरू वाजवतो आणि इथले सगळे नाचायला लागतात, अशी परिस्थिती आहे. एक तरी कुठल्याही विरोधक काँग्रेसमधला असेल, इतर पक्षांमधला असेल, एन सी पी मधला असेल, जे बेट आपल्या ताब्यात होतं, मालदीवसारखं बेट आपल्या ताब्यात होतं, की जिथे आपलं सैन्य होतं, या अमरावती जिल्ह्यापेक्षा असणारा कमी आकाराचा ते असणारा मालदीव आहे. अमरावती जिल्ह्याच्या अर्धा असणारा ते मालदीव आहे. तिथला पंतप्रधान नरेंद्र मोदीला काय म्हणतो? पंधरा दिवसामध्ये तुझं सैन्य घेऊन जा. बातमी आली की नाही आली? आता ह्या छप्पन इंचाच्या छातीचं काय झालं?